दैवतांचा ज्या प्रकारे अपमान करत आहे तो अपमान आता सहनशीलतेच्या पलीकडे गेलेला आहे जेव्हा कोश्यारी नावाचे एक गृहस्थ राज्यपालपदी बसवले गेले होते त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचा अपमान केला होता त्यांच्या लग्नाच्या वयावरनं त्यांनी हसत हसत एक विचित्र टिप्पणी केली होती त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी अपमान केला होता आम्ही मोर्चा जरूर काढला होता पण भारतीय जनता पक्षाने ना त्यांच्याकडून माफी मागवली किंवा ना त्यांना दूर केलं मधल्या काळामध्ये घाईघाईने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना सुद्धा त्या पुतळ्यात भ्रष्टाचार केला गेला तो पुतळा आठ महिन्यामध्ये पडला त्याच्यानंतर काय घडलं आपल्याला सर्वांना कल्पना आहे महाराष्ट्र हा जणू काही गांडुळांचा प्रदेश आहे असं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना वाटायला लागलेलं आहे महाराष्ट्रातले उद्योग सुद्धा ते ओरबाडून गुजरातला नेत आहेत नेलेत अजूनही नेत आहेत मुंबईचं महत्व मारायला बघतायत आणि आता तर कहर झाला काल आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे एकेकालचे अध्यक्ष अमित शहा यांनी अत्यंत उर्मटपणाने देशातला ज्याने घटना दिली संविधान दिलं त्या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या सुपुत्राचा महाराष्ट्राच्या महामानवाचा देशाच्या महामानवाचा ज्या प्रकारे उल्लेख केला की आंबेडकर आंबेडकर अब फॅशन होगे हे तो व्हिडिओ माझ्याकडे आहे तुमच्या हातात असेल तर वाजून दाखवा म्हणजे आंबेडकर हे फॅशन झाले त्याच्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्मात पुण्यतरी लाभलं असतं आजचा अत्यंत खिणकच आणि उद्दाम उल्लेख जो काही केलेला आहे मला असं वाटतं आता भाजपच्या ढोंगावरचा पूर्णपणे बुरखा फाटलेला आहे त्यांच्या नाम अगर भगवान का सात जन्मोत्तक स्वर आंबेडकर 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 इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता हा अत्यंत उद्दमपण है आणि भाजपचं ढोंग हे समोर आलेलं आहे भाजपचा बुरखा फाटलेला आहे यांचं हिंदुत्व म्हणजे मोह मे राम आणि बगल मे छुरी असं यांचं हिंदुत्व आहे यांना महाराष्ट्र खतम करायचं आहे आपल्याखेरीज दुसरा कोणीही भविष्यामध्ये या देशामध्ये जन्माला आलाच नव्हता असं त्यांना दाखवायचं आहे नेहरू नेहरू करता करता आता आंबेडकरांवरती बोलायला लागले एवढ्यांची हिंमत वाढलेली आहे आता मला जे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणारे जे इतर पक्ष आहेत मग तो नितीश कुमार असतील चंद्राबाबू आहेत विशेष म्हणजे रामदास आठवले काय करतायत रामदास आठवले राजीनामा देणार आहेत का अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत जे आमचे मिंदे गेले आहेत अजित पवार गेलेत त्यांना सुद्धा बाबासाहेबांचा अपमान मान्य आहे का आणि बाबासाहेब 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 आंबेडकर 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 ही खरंच फॅशन झाले का हे त्यांना मान्य आहे का हे आता येत्या काही दिवसामध्ये कळलं पाहिजे महाराष्ट्र तर आता मला असं वाटतं सहनशीलतेच्या पलीकडे गेलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाने आणि संघाने सुद्धा आता खुलासा केला पाहिजे की हे तुम्ही अमित शहाकडनं बोलून घेतलं आहे का कारण आदानीचं नाव घेतल्याबरोबर आभाळ कोसळावा तसा भाजपा कोसळतो जो आदानी होती आरोप करतो त्याच्यावरती भाजपा कोसळून पडतो आता बाबासाहेबांचा उल्लेख असा केल्यानंतर भारतीय जनता पक्ष हा अमित शहावरती काही कारवाई करणार आहे का आणि नाही तर मी तर स्पष्ट म्हणतो की भाजपचं ढोंग आता उघड पडलेलं आहे भाजपचंच जो आतलं जे काही काळं आहे हृदयातलं काळं हे बाहेर आलेलं आहे आणि आता तरी महाराष्ट्राने आणि देशाने शहाणं झालं पाहिजे आम्ही जे लोकसभेच्या वेळेला म्हणत होतो की यांना संविधान बदलायचं आहे संविधान बदलायचं आहे दुर्दैव असं की संसदेमध्ये चर्चा ही संविधानावरतीच सुरू आहे संविधानाला आता पंच्याहत्तर आपल्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाली आणि त्यानिमित्ताने संविधानावरती चर्चा सुरू असताना ज्यांनी संविधान आपल्याला दिलं त्या आंबेडकरांबद्दल बाबासाहेबांबद्दल आपल्या महामानवाबद्दल अमित शाह एखादा माणूस एवढ्या उद्दामपणाने आणि तुच्छतेने बोलू कसा काही शकतो याचं उत्तर मिळालं पाहिजे नाहीतर भारतीय जनता पक्षाला सत्तेवरती राहण्याचा अधिकार नाही घटनाकर्त्यांचा अपमान करणाऱ्याला जर का ते अभय देणार असतील तर मला असं वाटतं मोदींनी सुद्धा सत्तेवरती राहता कामं नये त्यांनी एकतर अमित शहावरती कारवाई करावी नाहीतर मोदींनी सत्ता सोडावी एक एक मराठी पहिले पुरा करतो नाही शेवटी आंदोलन आम्ही करणं बरोबर आहे हे आंदोलन आम्ही करू तो काय मुद्दा नाहीये पण विशेष म्हणजे इतर सामान्य जनतेला हे मान्य आहे का कारण आता महाराष्ट्रामध्ये त्यांना कसं मिळालं पण राक्षसी बहुमत मिळालेलं आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राला कसंही वाकवा महाराष्ट्राला कसंही झोडा महाराष्ट्राच्या दैवताचा काही कोणीही अपमान करा तो महाराष्ट्र काही करत नाही काही करू शकत नाही अशा मस्तीमध्ये हे वागायला लागलेलं आहे आणि ही मस्ती आता बोलण्याची वेळ आलेली आहे भारतीय जनता पक्षाने ताबडतोब त्यांच्याकडनं काय आम्ही आंदोलन करू पण भारतीय जनता पक्ष काय करणार आहे अन्यथा जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रमध्ये आहेत तिथल्या नेत्यांना जनतेने विचारायला पाहिजे की हे तुम्हाला मान्य आहे का आंबेडकरांचा अपमान तुम्हाला मान्य आहे का मी सगळ्यांनाच म्हणतो आंबेडकर वेळ एका पक्षाचे नव्हते माझ्या आजोबांचे आणि त्यांचेही चांगले ऋणारुबंध होते शेवटी बाबासाहेबांनी माझे म्हणजे माझे वडील शिवसेना प्रमुख म्हणायचे की या महाराष्ट्राने दोन दैवत मा जगाला दिली देशाला दिली एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अशा आमच्या या दैवताबद्दल महाराजांबद्दल पण त्यांनी अपमान करून झालेलं आहे आंबेडकरांबद्दल झालेलं आहे हे आंबेडकरांचं नाव पुसाल निघालेलं आहे आंबेडकरांचं नाव पुसाल निघालेलं आहे महाराष्ट्राचं नाव पुसाल निघालेलं आहे अर्थात हे जे नाव पुसाल निघाले आहेत ते भाजप किंवा भाजपवाले पुसले जातील पण आंबेडकरांचं नाव पुसू निर्लज्जपणा समोर आलेला हा भाजपचंच हे ढोंग आहे भाजपच्या मनातलं काळं कारण अमित शहा एवढं बोलण्याचं धाडस करतील असं मला वाटत नाही त्यांना नक्कीच संघाने आणि भाजपाने सांगितल्याशिवाय ते बोलू शकणार नाही कारण त्यांना कल्पना आहे की ते कुठे बोलत आहेत संसदेमध्ये बोलताना फार जबाबदारीने बोलावं लागतं आणि त्यांना वर्ण तसं सांगितलं गेल्याशिवाय ते बोलू शकत नाही कुठलं फेक नेट्यू ते सोडा मी कालच्या अमित शहाच्या उद्धाराबद्दल बोलतोय मी अमित शहाच्या बद्दल बोलतोय अमित शहा ज्या पद्धतीने बोलले की आंबेडकर आंबेडकर आंबेडकरी फॅशन झालेली आहे एवढ्या नाव जर का देवाचं घेतलं असतं तर सात जन्मात स्वर्ग तरी मिळाला असता आता यांना स्वर्ग मिळेल की नाही मला कल्पना नाही मोदी मोदी करून पण आंबेडकर आंबेडकर एवढे लाखो भक्त करोडो भक्त या देशामध्ये त्यांचे आहेत सगळेच जण पक्षाच्या पलीकडे गेलेला हा महामहानव आहे आणि म्हणून मला तरी हे सण होत नाही म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेशी बोलतोय नाही शेवटी आंबेडकर त्रासले होते ते याच मनोविकृतीमुळे मी मनुस्मृती नाही म्हणत त्यांची ही जी काही मनोविकृती आहे या मनोविकृतीलाच कंटाळून आंबेडकरांना धर्मांतर करावं हो, लागलं ला होतं कारण त्यांचं जे म्हणणं होतं की आम्हाला माणसासारखं जगू द्या ते माणसासारखं जगू न देणारी ही विकृत मनोवृत्ती होती तीच आज अमित शहाच्या तोंडातून बाहेर पडलेली आहे

कारण ही मनोविकृत वृत्ती परत एकदा सांगतो ज्या बुरसटलेल्या रूढी परंपराविरुद्ध माझ्या आजोबांनी लढा दिला बाबासाहेबांनी तर लढा दिला असताना ते भोगावं लागलं होतं आणि तीच विकृती तीच मनोविकृती ही पुन्हा राज्यावरती आली की काय असंच आता वाटायला लागलेले त्याच्यामुळे ही विकृती आता दूर करायला लागेल मला दुसऱ्याने शेण खाल्लं म्हणून तुम्ही खाताय का अमित शहाने काल काय केलं त्याच्यावरती बोला अमित शहा राज्यसभेत बोललेला आहेत आणि तो व्हिडिओ मी आता तुम्हाला दाखवले तुमच्याच माध्यमातून तो माझ्याकडे आलेला आहे त्याच्याबद्दल भाजपची भूमिका ही स्पष्ट झाली पाहिजे कारण भाजप एवढ्या उद्दामपणाने आता वागायला लागला आहे हे फार संतापजनक आहे जिस तरीके से कल अमित शहा राज्यसभा उन्होंने कहा एक गुस्ताखी की उन्होंने और महामानव डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का नाम लेते लेते उन्होंने कहा कि अब ये अब तो फैशन हुई है अम्बेड कर, अम्बेड कर, अम्बेड कर, अम्बेड कर। मैंने सुना है ना आपको ये अब फैशन हुई है इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो शायद सात जन्म में आपको स्वर्ग में स्थान मिल जाता आप होते कौन हो अंबेडकर जी ने जिस, जिस जो एक व्यक्ति ऐसी है किसी पक्ष की सीमा उनको लागू नहीं होती हर एक के दिल में महामानव डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी के लिए एक स्थान है और जिन्होंने संविधान हमें दिया उनका अपमान जिस तरीके से भाजपा कर रही है वो हमें तो मंजूर नहीं है और इसलिए अब क्या भाजपा और राष्ट्रीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अमित शाह जी के ऊपर कुछ कार्रवाई करने वाले हैं या उन्होंने खुद कहा था अमित शाह जी को कि ये बात कहो अब ये देखना होगा और मैं तो कहता हूं कि बाकी सारे जो पार्टियां हैं जिन्होंने भाजपा को समर्थन दिया है वो चाहे चंद्राबाबू हो या नीतीश कुमार हो या महाराष्ट्र में हमारे गद्दार लोग हैं और अजीत पवार है क्या उनको भी ये मंजूर है रामदास आठोले जी इसके बावजूद भी आप उनके कैबिनेट में रहने वाले जिस कैबिनेट में अमित शाह हैं तो ये सारी बातें अभी एक दो दिन में स्पष्ट होनी चाहिए क्या आप किसी तरह की अपोलॉजी देख रहे हैं तरफ नहीं उन्होंने जी, जो भी गुस्ताखी की है मुझे नहीं लगता कि उनको ऊपर से कहा गया होगा ही होगा अन्यथा वो ऐसी हिम्मत नहीं दिखाते शिवसेना का यहाँ से रोल क्या रहेगा किसी शिवसेना तो हमेशा शिवसेना का रोल करेगी लेकिन अब भाजपा का रोल क्या है अदानी के ऊपर अगर आप कुछ कहते हैं तो पूरी जैसा आसमान फट जाता है वैसे बिजली गिर जाती है वैसे पूरी भाजपा आती है उनके समर्थन के लिए तो अब उनका जो एक नकाब था वो उतर गया है और उनके दिल में जो एक काला जहर था वो सबके सामने आया है बीजेपी का कहना है कि वो क्लिप को काट के दिखाया जा रहा है जो पूरी बात है वो नहीं बताई जा रही है उसके बाद उन्होंने कहा कि कांग्रेस ने किस तरीके से वेंकल जी का वो कांग्रेस ने जो कुछ किया कांग्रेस तो ने कांग्रेस ने अगर गोबर खाया होगा तो इसलिए आपका गोबर खाना सबको मंजूर होगा कांग्रेस ने अगर गोबर खाया होगा चलो मैं एकदम स्पष्ट शब्द में कहता हूं लेकिन जिस तरीके से उन्होंने कहा है दिखा है है मैंने ना अंबेडकर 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 फैशन हुआ है। इसमें का, काटने की बात क्या है? इतने बार अगर आप भगवान का नाम लेते तो सात जन्म में आपको पुण्य मिल जाता स्वर्गम स्थान इसमें काटने की क्या बात है और और आपको क्या दिखाना है प्रधानमंत्री से कोई मांग करेंगे मैं प्रधानमंत्री से मांग मैं कौन होता हूं करने वाला लेकिन मैं तो यही चाहता हूं कि क्या प्रधानमंत्री जी अब इनके ऊपर कुछ कार्रवाई करने वाले हैं या खुद प्रधानमंत्री जी ने कहा था अमित शाह को यह कहने के लिए यह बात स्पष्ट होनी चाहिए क्या आप चाहते हैं आर एस एस ने भी स्पष्ट करना चाहिए कि ये अमित शाह का व्यक्तिगत मत था या आर परिवार का ये मत है आर एस एस ने कहना चाहिए लोकसभा में जिस तरह से उनको जनमत हासिल हुआ जिसमें ये अहम मुद्दा रहा डॉक्टर अम्बेडकर और संविधान क्या इसी की नाराजगी अमित शाह ने अभी संविधान नहीं उनके जो दिल में था उस वक्त जो कहा गया था कि अभी आपने जो मुझे सवाल पूछना चाहती थी फेक नेरेटिव तो ये तो फेक नहीं है ना ये तो खुलेआम खुद अमित शाह जी ने कहा है इसका मतलब है कि उनके मुंह में राम और बगल में छुरी यही भाजपा का हिंदुत्व है तोड़ो फोड़ो और राज करो यही भाजपा का हिंदुत्व है और सिर्फ सत्ता जिहाद सत्ता के लिए कुछ भी वो करने के लिए तैयार हो जाते हैं यही स्पष्ट दिखाई दे रहा है और मैं तो कहता हूं महाराष्ट्र उनको लगता है कि अब महाराष्ट्र में कुछ रहा नहीं कुछ भी करो तोड़ो मरोड़ो महाराष्ट्र लूटो, गुजरात में लेके जाओ महाराष्ट्र कुछ कर नहीं सकता ऐसे उनको अब लगने लगा है तो क्या वन नेशन वन इलेक्शन की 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 ने, छोड़ो पहले बाबा साहब अम्बेडकर जी तो का अपमान जो उन्होंने किया है उस बारे में मैं उनसे खुलासा चाहता हूँ काय मी म्हणतो मन ही मनोविकृती आहे आणि ज्या मनोविकृतीने मी मगाशी बोललो ना ज्या मनोविकृतीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करावं लागलं ला। तीच मनो विकृती अमित शहाच्या मनात आहे ठीक आहे